Sach live news, हर कदम सच के साथ.
आणि रिप्रेझेंटेटिव्ह समजा आम्हाला देतो ते आम्ही तिथं देतो. आजपर्यंत ही प्रथा आमच्याकडे चालू. हां, पुढे नेहमी तुमचं सहकार्य असल्यानंतर का चालू राहणार नाही?
पुढं पण चालू राहणार.
2.5 वर्षापूर्वी
हां, आता हे सगळे लोक आम्हाला सहकार्य करायले, त्यामुळे आमची ही प्रथा चालू आहे. जर लोक सहकार्य करणार गेले तर चालू राहील का? हां
चालू राहण्यासाठी समजा
हां, चालू राहण्यासाठी समजा आपलं सनातन धर्माचं काहीतरी एकत्र यावं त्यासाठी ही प्रथा चालूच आहे आणि हे चालूच राहणार आहे तुमच्या ह्याच्यामुळं.
महेश पाटील, तुम्ही काय सांगणार की बालाजी झेंडाची 250 वर्षापूर्वीची इतिहास आहे आणि खूप प्राचीन काळापासून एक प्रथा देगलूर शहरामध्ये चालत आलेली आहे आणि याच्या पुढं त्याच्या विकासासाठी आणि ते प्रथा चालण्यासाठी आपल्या या ठिकाणी कोणत्या पद्धतीचं सहकार्य व्हायला पाहिजे?
गेल्या 250 वर्षापूर्वीपासून देगलूर शहरामध्ये गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीपासून ही देगलूर ते तिरुमला तिरुपतीपर्यंत पहिली पदयात्रा, भारतामध्ये पहिली पदयात्रा हे देगलूरहून निघाली. आजपर्यंत जो देगलूर शहरातील जो संगवई परिवार आहे तो संगवई परिवार हे परिवार परंपरा अजूनसुद्धा अखंडितपणाने या ठिकाणी चालू आहे. याला सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी सहकार्य करतात, मदत करतात. असंच सहकार्य मदत या ठिकाणी चालू राहणार आहे. पूर्वीच्या काळी भक्तांची आर्थिक परिस्थिती अतिशय गरिबी होती. जाण्या येण्यासाठी वाहनाची सुविधा, साधन सुविधा नव्हती, दळणवळण नव्हतं, रस्ते नव्हते. म्हणून सर्व गावकऱ्याच्या वतीनं कोणीतरी एकजण सर्वांच्या वतीनं गेलं पाहिजे, म्हणून हे 250 वर्षापूर्वीची झेंड्याची तिरुपती बालाजीच्या झेंड्याची प्रतिमा या ठिकाणी चालू झाली, ते आतापर्यंत चालू आहे. मी तिरुपती बालाजीच्या चरणी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, नतमस्तक होतो की वरचेवर या तिरुपतीला बालाजीला जायचं या झेंड्याचं वरचेवर याच्यामध्ये वृद्धिगत व्हावं, वाढ व्हावं, सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटी लाभावी अशी मी तिरुपती बालाजीच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.
गोविंदा.
गोविंदा गोविंदा वेंकटरमणा वेंकटरमणा गोविंदा गोविंदा.